नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बेंगलोरच्या धर्तीवर उदगावमध्ये होणार राज्यातील पहिलं अत्याधुनिक प्रादेशिक मनोरुग्णालय. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून दीडशे कोटींच्या निधीला मंजुरी. तीनशे पासष्ट खाटांची व्यवस्था, अत्याधुनिक पद्धतीने रुग्णावर उपचार, नक्षत्र garden, yoga centre, colour therapy, लहान मुलांसाठी अतिदक्षता विभाग, मनोविकृती गरोदर महिलांसाठी विशेष विभाग आणि बेंगलोर येथील अत्याधुनिक निमन्स I T H एसच्या धर्तीवर हॉस्पिटलचं स्ट्रक्चर व सर्व सोयी सुविधांयुक्त उदगाव येथील क्षयरोग हॉस्पिटलच्या परिसरातील चोवीस एकरात साकारणाऱ्या अत्याधुनिक प्रादेशिक मनोरुग्णालयासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दीडशे कोटी रुपयांची मंजुरी आणली असून कालच त्याचा शासन निर्णय झाला आहे. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात पहिल्यांदाच उदगाव येथे अत्याधुनिक प्रादेशिक मनोरुग्णालय उभं राहणार आहे. शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबरोबर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यातील जनतेच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. उदगाव येथे सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या धर्तीवर उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी सुरू असून येत्या काही महिन्यातच सदरचं उपजिल्हा रुग्णालय सेवेत येणार आहे. याचबरोबर उदगाव येथे तीनशे पासष्ट खाटांचं प्रादेशिक मनोरुग्णालय होण्यासाठी त्या दृष्टीनं आरोग्य राज्यमंत्री असताना शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. त्या प्रस्तावाला शासनानं मान्यता देऊन या रुग्णालयासाठी दीडशे कोटींचा निधी जाहीर केला असून लवकरच टेंडर प्रक्रिया पूर्ण करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.